नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे. मराठी माणसाच्या अस्मितेसाठी, मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र बसलं पाहिजे. ही भाषा नवीन आहे, नवीन आहे, पण आधीपासून मराठी माणसं बोलतायत की दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे. एक महिन्यापूर्वी राज ठाकरेंनी हा विषय पुन्हा मांडला नव्याने एका पॉडकास्ट मुलाखतीत आणि पुन्हा चर्चा सुरू झाली. त्याला लगेच उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला, हो झालं पाहिजे, दोन्ही भावांनी एकत्र आलं पाहिजे, मनसे आणि ठाकरे सेना म्हणजे उबाठा यांची युती झाली पाहिजे. राज ठाकरे हे बोलून विदेश दौऱ्यावर निघून गेले. नंतर उद्धव ठाकरे सुद्धा लंडनला दौऱ्यावर उन्हाळी सुट्टी निघून गेले. ऊन खूप होतं. ते महिन्याभरात पुढं काय झालं दोन्ही भावांना माहीत. मग आता मीडियालाच आठवण करून द्यावं लागते, साहेब ते तुम्ही बोलला होता, काय झालं, कुठपर्यंत आलं, टप्प्यात आलं का मराठी माणसाचं महाराष्ट्र हित? मनसे आणि उबाठा, राज ठाकरे, मनसे, राज आणि उद्धव यांची युती खरंच होऊ शकते का? म्हणजे सध्या मीडियामध्ये तर तो गरमागरम चर्चेचा विषय आहे. म्हणजे ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत दररोज हा शब्द, दररोज हा विषय बोलतायत. आजही ते बोलले की महाराष्ट्र हितासाठी दोन्ही भावांनी एकत्र आलं पाहिजे, यावं, कारण कारण मुंबईवर अदानींचं अतिक्रमण सुरू आहे. मुंबई फुकटामध्ये गौतम अदानींच्या घशात घातली जात आहे. दोन्ही भावांनी एकत्र येऊन हे आक्रमण थांबवले पाहिजे. मुंबई तोडण्याचं षडयंत्र आहे वगैरे वगैरे.
आता संजय राऊत तर बोलून गेले, पण त्याला काय आधार वगैरे काय ठोकून देतात आणि मीडियावाले ते दणकून चालवतात. त्यात किती दम आहे, किती तथ्य आहे? खरंच अदानी गिळतोय का मुंबईची जमीन? नेमकं काय सुरू आहे? आता सत्ताधारी सत्ता सत्ता पक्षातले नेते हा विषय व्यवस्थित मांडत नाहीत. त्यांना व्यवस्थित हा विषय मांडून विरोधकांना उघडं पाडता येईल, पण ते होत नाही. त्यामुळे सध्या ठाकरे सेना जर जोरात आहे. आता पहिल्यांदाच राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे हे मैदानात उतरले आहेत. ही चर्चा रंगते आहे गेल्या महिन्यात दीड महिन्यापासून, पण त्यावर अमित ठाकरे काही बोललेले नव्हते, पण यावेळेला पहिल्यांदाच ते कडाडले. अमित ठाकरे म्हणाले की रोज सकाळी उठून तुम्ही कोणाला फसवताय? युतीच्या वक्तव्य येत आहेत, युतीच्या वक्तव्यावरून अमित ठाकरेंनी संजय राऊतांना ठोकून काढलाय, टोल्यावर टोले. अमित ठाकरे म्हणतात मी नाईलाजाने मला बोलावं लागतंय, म्हणजे की पण कारण रोज उठून काहीतरी बोलतायत, फसवतायत. प्रसार माध्यमावर बोलून युती होत नसते. अमित ठाकरे काय म्हणाले, प्रसार माध्यमावर बोलून युती होत नसते, म्हणजे मीडियावर मीडियाशी बोलून <laughs> युती होत नाही, तुम्हाला थेट संपर्क करावा लागतो, थेट चर्चा करावी लागते, असं अमित ठाकरे म्हणाले आहेत. तर दोन भावांनी बोललं पाहिजे असं अमित ठाकरे म्हणत म्हणतात, दोन भावांनी बोललं पाहिजे. हे मीडिया समोर बोलणं वगैरे वगैरे ते ते अमित ठाकरेंनाही आवडलेलं नाही. नाही, दोन भावांनी बोललं पाहिजे. दो दोघांकडे एकमेकाचे नंबर आहेत, फोन नंबर, मोबाईलचे फोन नंबर दोघांकडे आहेत, उद्धवकडे आहेत आणि राज ठाकरेकडे आहेत. ते बोलू शकतात, पण का बोलत नाहीत? तिथेच गंमत आहे, तिथेच खरी गंमत आहे. दोन भावांचे एकत्रीकरण नेमकं कोणाला हवं आहे आणि कोणाला नको आहे, हा कळीचा मुद्दा आहे. एकच माहिती पुढे येत आहे युती झाली पाहिजे. कुठलीही युती चांगल्या कामासाठी होत असेल तर स्वागतच आहे सर्वांचं, पण युती झाली पाहिजे म्हणून रोज घसा कोरडा होतो आहे, पण पुढं काहीच होत नाही. ना उद्धव ठाकरे काही बोलले ना राज ठाकरे काही नंतर काही बोलले. त्यामुळे नेमकं नेमकं हे युतीचं जे युतीचं हे चाललंय काय असा प्रश्न सामान्य माणसाला पडतो. युतीचा फुटबॉल झाला आहे का? दोन भावांच्या या युतीचा फुटबॉल झाला आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.